छोट्याशा व्हिडिओमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. सिम्पल गृहिणीच्या व्हिडिओला लाईक सबस्क्राईब जरूर करा. त्यानंतर मी का नाही लाडू वगैरे भरून ठेवले. शेंगदाण्याचे लाडू थंडीत खावे म्हणून, रक्त कमी असल्यास लाडू सांगतात खायला, कच्चे शेंगदाणे आणि गूळ टाकून. पण मी भाजलेले आवडतात म्हणून भाजून शेंगदाण्याचे लाडू केलते. छान छोटे छोटे बारीक असं केलं. तर त्यानंतर का नाही मला लक्षात आलं की मला का हे घरमालकीने का नाही आमच्या शेंगा दिलत्या तुरीच्या. ह्या तुरीच्या शेंगा का नाही दोन पाण्याने धुवून कुकरमध्ये का नाही मीठ, जास्त मीठ लागतं ह्याला, पाणी वगैरे टाकून मीठ टाकून खूप छान लागतात उकडून. खूप म्हणजे एकदा खायला बसलं का कवर बी खाऊ वाटतात, इतक्या छान लागतात ते शेंगा. त्यानंतर चहा वगैरे प्यायला आणि भाकरी करायला लागली. माझ्या लक्षात येत नाही ना आज शुक्रवार आहे आणि आपल्याला का नाही भाजीपाला आणायला जायचं आहे, माझ्या लक्षातच नाही. मग मला झालं तर उशीर आता, मग पटकन भाकरी वगैरे करून घेतल्या आणि त्यानंतर मग काय भाजीपाला वगैरे आणायला गेलते. माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक सबस्क्राईब जरूर करा. बाय.